नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वाती. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातल्या अशा एका अनुभवाबद्दल सांगणार आहे, ज्याने माझ्या अस्तित्वाच्या मुळालाच हादरा दिला, माझा विश्वास उडवला. हे सांगताना आजही माझ्या अंगावर शहारे येतात, पण मला वाटतं ही गोष्ट मी सांगितलीच पाहिजे. यवतमाळ, माझं जन्मगाव, छोटंसंच गाव, जिथे दूरवर पसरलेली शेतं, मंदिराची घंटा आणि गावातल्या लोकांच्या ओळखीची भाषा, सगळं काही सुरक्षित वाटायचं. मी तिथेच वाढले, तिथेच शिकले, पण शिक्षणाच्या पाठीशी लागल्यावर कुठेतरी बाहेर पडावं लागतं. माझी वाट पुण्याकडे वळली. पहिल्यांदा शहरात येताना एक भीती होती. नवीन लोक, नवीन वातावरण आणि तुमच्यापासून दूर असलेलं कुटुंब. पण लवकरच हे सगळं सहज झालं. कारण कारण माझ्या आयुष्यात आल्या तीन मैत्रिणी, सुरेखा, प्रीती आणि रेखा. सुरेखा नांदेडहून आली होती, प्रीती कोल्हापूरची आणि रेखा औरंगाबादची. अगदी वेगवेगळ्या गावातून आलेल्या, वेगवेगळ्या स्वभावाच्या, पण एकमेकींना पूरक अशा आम्ही चौघी. आमचं हॉस्टेल पुण्याच्या सिंहगड रोडवर, जुन्या वास्तूत बांधलेलं हे हॉस्टेल कधीकधी अंधारात भीतीदायक वाटायचं, पण तरीही आमच्या गप्पांनी, हसण्याने ते जिवंत वाटायचं. हॉस्टेलच्या रूम नंबर दोनशे पंधरामध्ये आमच्या चौघींचा वास, खिडकीतून दिसणारी जुनी पिंपळाची झाडं, रात्री त्यांच्या पानांची सळसळ, पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाट, हे सगळं आमचं नित्याचंच झालं होतं. आमच्या चौघींचा दिनक्रम सकाळी सातला उठून आंघोळ करून कॉलेजला जायचो. कधी कधी न्याहारी न करता पळत सुटायचो. दिवसभर क्लासेस, कॅन्टीनमधल्या चहाच्या छोट्या छोट्या ब्रेक्स, लायब्ररीतले अभ्यासाचे तास, संध्याकाळी परत येऊन अभ्यास आणि मग भरपूर गप्पा. सुरेखा तिच्या गावातले खास पदार्थ बनवायची. प्रीती नेहमी नवीन गाणी गुणगुणायची. रेखा रेखा अबोल वाटायची, पण तिच्या डोळ्यात एक खोल विचारशीलता नेहमीच जाणवायची. आमच्या रूममध्ये एक छोटासा पूजेचा कोपरा होता. रेखाने आणलेली दुर्गामातेची मूर्ती तिथे ठेवलेली असायची. रोज सकाळी ती पहिल्यांदा उठून पूजा करायची. दुर्गामाता आपल्या सगळ्यांना सांभाळते, असं ती म्हणायची. आज विचार करते तेव्हा कदाचित तिला काहीतरी माहिती होतं, काहीतरी भीती वाटत होती. आमच्या हॉस्टेलच्या खोलीत एक जुनं लाकडी कपाट होतं. कोणीतरी सांगितलं होतं की ते कपाट पन्नास वर्षापेक्षाही जुनं आहे. रात्री कधीकधी त्या कपाटातून विचित्र आवाज यायचे. आम्ही एकमेकींना सांगायचो की लाकूड पळतंय म्हणून आवाज येतात. पण रेखा, ती फक्त निर्विकारपणे हसायची. ती कुठल्याही भूतकथांवर, अंधश्रद्धांवर विश्वास ठेवायची नाही. आपल्याभोवती असणारं जग, आपल्या अनुभवापलीकडे असणारं सत्य आपल्याला कळत नाही. मृत्यू हा शेवट नसून एका नवीन प्रवासाची सुरुवात असते, असं रेखा नेहमी म्हणायची. तिच्या या बोलण्याकडे आम्ही नेहमी दुर्लक्ष करायचो. पण आता आमचं वर्ष कसं संपलं कळलंच नाही. अकरावीची परीक्षा संपली आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही सर्व आपापल्या गावी निघून गेलो. मे महिन्याच्या शेवटी पुन्हा भेटायचं ठरवलं, नवीन रूम मिळवण्यासाठी. मी घरी गेल्यावर माझ्या आईबाबांना भेटले, जुन्या मैत्रिणींना भेटले, गावातील ओळखीच्या रस्त्यांवरून फिरले. सगळं हवं हवंसं वाटत होतं. पण तरीही पुण्याला जाण्याची, माझ्या मैत्रिणींना भेटण्याची एक उत्सुकता होती. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा पुण्यात जायचं आणि सुरेखा, प्रीती आणि रेखा यांना भेटायचं. आम्ही नवीन रूम शोधणार होतो. बारावीच्या नवीन क्लास, नवीन शिक्षक, नवीन पुस्तक, सगळं नवीन. पण त्या दिवशी त्या दिवशी सकाळी मला माहीत नव्हतं की माझं आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. मी यवतमाळहून पुण्याला पोचले तेव्हा संध्याकाळचे दहा वाजले होते. पश्चिमेकडचं आकाश लाल केशरी रंगात न्हावून निघालं होतं. हॉस्टेलची बिल्डिंग जशी जशी जवळ येत होती तशी अनामिक भीती वाटू लागली. तरीही मी स्वतःशीच म्हटलं, स्वाती, ही फक्त तुझ्या मनाची कल्पना आहे. तू मागच्या वर्षभरात इथेच राहिली आहेस. कुठलीही अघटित गोष्ट घडली नाही. हे तुझं दुसरं घरच आहे. त्या क्षणी मला माहीत नव्हतं की माझ्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव माझी वाट पाहत आहे. हॉस्टेलच्या प्रवेशद्वारापाशी पोचताच माझ्या डोळ्यासमोर ओळखीची मूर्ती दिसली. ती रेखा होती. नेहमीप्रमाणे अबोल, शांत. तिने मला पाहिलं आणि हलकसं हसली. मी तिच्याकडे पळत गेले आणि म्हटलं, अगं रेखा, तू कधी आलीस? बाकीच्या मैत्रिणी कुठे आहेत? तिचे हात माझ्या हातांपेक्षा गार होते. जरा विचित्र वाटलं, पण मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. मी आत्ताच आले, चल आपण वर जाऊया, रेखा म्हणाली. तिचा आवाज थोडा बदललेला, पण एवढ्या दिवसांनी भेटल्याने मला खूप आनंद झाला होता. आम्ही हॉस्टेलच्या जिन्यावरून वर चढू लागलो. रेखा माझ्या मागे चालत होती. जिन्यावरून जाताना मला जाणवलं की तिच्या चालण्याचा आवाज येत नाही, फक्त माझ्या पावलांचा आवाज ऐकू येत होता. क्षणभर मी थांबले आणि मागे वळून पाहिले. रेखा तिथेच उभी होती, माझ्याकडे बघत. अगं पटकन चल ना, सुरेखा आणि प्रीती आल्या असतील का? मी विचारलं. त्या आल्या आहेत, पण. रेखा अर्धवट वाक्य बोलून थांबली. पण काय? मी विचारलं. पण तुला ते नंतर कळेल. आधी आपल्या रूमवर जाऊया, तिने उत्तर दिलं. आम्ही पहिल्या मजल्यावर पोचलो आणि मागच्या वर्षीच्याच रूमच्या दिशेने चालू लागलो. वातावरण कसं तरी दमट, अंधुक वाटत होतं. बाहेर अजून दिवस असला तरी हॉस्टेलच्या पॅसेजमध्ये सूर्यप्रकाश कधीच पोचत नसे. ज्या खोलीत आम्ही राहायचो त्या दाराजवळ जाताच मला भीती वाटली. रेखा माझ्यासोबत असूनही मला एकटं वाटत होतं. जणू काही मी एकटीच तिथे उभी होते. रेखाने हळूच दरवाजा उघडला. आत अंधार होता.
पण मी आत प्रवेश करताच माझे डोळे विस्फारले, कारण त्या अंधारात मला काहीतरी हलतंय असं वाटलं. माझ्या हृदयाचे ठोके वाढले. घशाला कोरड पडली. मी रेखाकडे वळले. तिच्या डोळ्यात बघितलं. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. ती म्हणाली, स्वाती, मला तुला काहीतरी सांगायचं आहे गं. रेखाच्या शब्दांनी मी जागीच थिजले. मला तुला काही सांगायचं आहे. ती पुढे काही बोलणार तेवढ्यात अचानक वीज चमकल्यासारखा प्रकाश झाला आणि सरप्राईज असा आवाज आला. लाईट्स ऑन झाल्या. समोर सुरेखा आणि प्रीती उभ्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पसरलेलं. स्वाती, अगं किती दिवसांनी भेटतेस, कशी आहेस? सुरेखा धावत येऊन मला बिलगली. प्रीतीनेही तिच्या नेहमीच्या उत्साहात मिठी मारली मला. मी भानावर आले आणि हसत म्हणाले, अरे तुम्ही दोघी आधीच आलात? मी विचार करत होते की रूम मिळवण्यासाठी आपण एकत्र जाऊ. मी मागे वळून रेखाकडे बघितलं. ती दारातच उभी होती. तिच्या चेहऱ्यावर विचित्र भाव होते. रेखा, ये ना आत, मी म्हणाले. रेखा हळूच आत आली. तिला बघताच सुरेखा आणि प्रीतीच्या चेहऱ्यावरचं हसू मावळलं. त्यांनी तिला मिठी मारली, पण जरा औपचारिकता त्याच्यात जाणवत होती. कशी आहेस रेखा? सुट्टी कशी गेली? सुरेखाने विचारलं. ठीक आहे, एवढंच उत्तर रेखाने दिलं. तिचा आवाज कसा तरी निस्तेज वाटला. तिच्या डोळ्याखाली काळे वर्तुळ पडले होते आणि ती अधूनमधून पाठीमागे वळून बघत होती. तुला हॉस्टेलच्या जुन्या रूम्स आवडतात की आपण नवीन बघू? प्रीतीने विचारलं. तुम्ही ठरवा, रेखा हळूच म्हणाली. तिचे डोळे खिडकीतून बाहेर पडणाऱ्या झाडांकडे रोखलेले. त्या क्षणी एक थंड वारा खोलीत शिरला आणि खिडकीचे पडदे हलले. मला अंगावर काटा आला. पण सुरेखाने पंखा चालू केला असावा असं मी स्वतःला सांगितलं. आम्ही त्या रात्री जुन्या रूम्समध्येच थांबलो. त्या रात्री चौघींनी मिळून खूप गप्पा मारल्या. सुट्टीत काय केलं, नवीन वर्षात काय करणार, कशाचा अभ्यास करणार, या सगळ्या गोष्टींवर. पण जे मला जाणवलं ते असं की रेखा त्यात भाग घेत नव्हती. ती अंथरुणावर पहुडली होती, त्या जुन्या छतावर नजर रोखून. रेखा, सगळं ठीक आहे ना गं? तेव्हा ती दचकली. हो, फक्त थकले आहे, तिने उत्तर दिलं. पण तिचा आवाज वेगळाच होता. प्रीती हळूच माझ्या कानात कुजबुजली, सुट्टीत काहीतरी झालं असावं. ती आधीपासूनच अशीच आहे. आपण उद्या बघू. त्या रात्री मला जाग आली तेव्हा घड्याळात तीन वाजले होते. मला तहान लागली होती म्हणून मी उठले. अंधारात मी माझ्या बेडवरून उठत असताना मला रेखाचं बेड रिकामं दिसलं. मला वाटलं ती बाथरूमला गेली असेल, पण बाथरूमचा दरवाजा उघडा होता. माझं हृदय जोरात धडधडू लागलं. हळूच मी सुरेखाला हलवून उठवलं. सुरू, उठ, रेखा बेडवर नाही. अगं बहुतेक टेरेसवर गेली असेल. तिला रात्री एकटीला फिरायला आवडतं. सुरेखा निद्रेच्या झोकात म्हणाली. एवढ्या रात्री? तिला बरं वाटत नव्हतं ना? मी म्हणाले. मला स्वस्थ बसवेना म्हणून मी हळूच प्रीतीलाही उठवलं. आम्ही तिघी टेरेसपर्यंत गेलो.
पण तिथे रेखा नव्हती. हॉस्टेलच्या पॅसेजमध्येही तिचा पत्ता नव्हता. ती परतली नसेल त्या विचाराने आम्ही तिघी रूमकडे परतत होतो. तेवढ्यात आम्हाला तिचा आवाज ऐकू आला. तुम्हाला मी सांगत होते, मला जायलाच हवं. रेखाचा आवाज रूममधून येत होता. आम्ही रूमच्या दारापाशी येऊन थांबलो. रेखा कोणाशी बोलत होती. मी हळूच दरवाजा ढकलला. रेखा खिडकीपाशी उभी होती. स्वतःशीच बोलत होती का? पण तिने आमच्याकडे पाहिलं तेव्हा तिचा चेहरा पूर्णपणे पांढरा पडला होता आणि तिने केवळ एकच वाक्य म्हटलं, ते मला शोधत आहेत. कोण कोण शोधते तुला? सुरेखाने अस्वस्थ होत विचारलं. मला माहीत नाही, रेखा कापऱ्या आवाजात म्हणाली. पण त्यांना मी कुठे आहे ते माहिती झालंय. आता फार काळ नाही उरला. आम्ही तिघींनी तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती पुन्हा पुन्हा तेच वाक्य म्हणत होती. शेवटी ती थकून झोपी गेली. पण आम्हा तिघींनाही त्यानंतर झोप लागली नाही. सकाळी उठल्यावर वातावरण थोडं शांत झालं होतं. रेखाही बऱ्यापैकी सामान्य वाटत होती. तिने रात्रीच्या प्रसंगाबद्दल कुठलीही चर्चा केली नाही आणि आम्हीही विषय काढला नाही. अगदी बऱ्याच दिवसानंतर आम्ही चौघींनी मिळून नाश्ता केला. वॉर्डन मॅडमनी आम्हाला नवीन रूम्स दाखवण्यासाठी अकरा वाजता बोलावलं होतं. मी आंघोळ करून येते, मग जाऊया, रेखा म्हणाली तिच्या नेहमीच्या शांत स्वरात. तिने तिचा टॉवेल आणि कपडे घेतले आणि बाथरूमच्या दिशेने गेली. रेखा, लवकर ये हां, आपल्याला बाहेर लंचसाठी जायचंय, प्रीती तिला मागून हाक मारत म्हणाली. हो, मी फक्त पंधरा मिनिटं घेईन, असं म्हणून रेखाने बाथरूमचा दरवाजा बंद केला. मी माझ्या सामानाची बॅग भरत होते आणि सुरेखा आणि प्रीती नवीन रूमची माहिती ऑनलाईन शोधत होत्या. वेळ निघून जात होता. बाथरूमचा शॉवर चालू असल्याचा आवाज येत होता. वीस मिनिटे उलटली, तीस मिनिटे झाली, पण रेखा रेखा बाहेर आली नाही. शॉवरचा आवाज अजूनही येत होता. रेखा, अजून किती वेळ लागेल? वॉर्डन मॅडम वाट बघत असतील. सुरेखाने बाथरूमच्या दरवाजावर हलकेच टकटक केलं. कोणताही प्रतिसाद नाही. रेखा, अगं ऐकतेस का? मी जरा जोरात हाक मारली. पुन्हा काहीही प्रतिसाद नाही. फक्त शॉवरचं पाणी पडत राहिल्याचा आवाज येत होता. आम्ही एकमेकींकडे चिंताग्रस्त नजरेने बघितलं. प्रीतीने हसत म्हटलं, अगं झोपली असेल ती शॉवरखाली. तिला थकवा जाणवत होता ना. पण आमच्या मनात चिंता दाटली होती. पंचेचाळीस मिनिटे झाली होती आणि आम्ही तिघींनी बाथरूमच्या दरवाजावर जोरजोरात ठोठावलं, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. ही नक्की काहीतरी गडबड आहे. आपण वॉर्डन मॅडमना बोलवायला हवं, मी अस्वस्थपणे म्हणाले. सुरेखा धावत वॉर्डन मॅडमकडे गेली. दहा मिनिटातच वॉर्डन मॅडम आणि हॉस्टेलचे चौकीदार धावत आले. रेखा, रेखा, वॉर्डन मॅडम दरवाजावर ठोठावत ओरडल्या. दरवाजा उघड, अन्यथा आम्हाला दरवाजा तोडावा लागेल. अजूनही शांतता. फक्त पाण्याचा आवाज सतत येत होता.
चौकीदार काका, दरवाजा तोडा. कदाचित मुलीला काही झालं असेल, वॉर्डन मॅडम चिंतेने म्हणाल्या. चौकीदार काकांनी आपल्या मजबूत खांद्याने दरवाजावर जोर दिला. दोन तीन धक्क्यात दरवाजा उघडला. आत असं दृश्य होतं की ज्याने आम्हा सर्वांना धक्का बसला. शॉवर चालू होता, पाणी वाहत होतं, पण बाथरूम रिकामं होतं. रेखा तिथे नव्हती, कुठेही नव्हती. हे हे कसं शक्य आहे? वॉर्डन मॅडम स्तब्ध झाल्या. दरवाजा आतून बंद होता, खिडकीसुद्धा बंद आहे. ती कुठे गेली असेल? तिचे कपडे आणि टॉवेल? प्रीतीचा आवाज थरथरत होता. ते तिथेच आहेत. तिने कोनाड्यात पडलेल्या रेखाच्या कपड्यांकडे बोट दाखवलं. ते अजूनही घडी केलेलेच होते. मी असा विचार करत होते की हे सगळं एक वाईट स्वप्न आहे. स्वप्न अवस्थेत तरंगत्या मनाने मी बाथरूमचा दरवाजा, खिडक्या, जमिनीवरचा प्रत्येक कोपरा नजरेखालून घातला. पण रेखा अदृश्य झाली होती. बंद दरवाजामागून खिडकीही न उघडता ती कशी बेपत्ता होऊ शकते? हॉस्टेलमध्ये एकच खळबळ माजली. हॉस्टेलच्या प्रत्येक खोलीत शोध घेण्यात आला. प्रत्येक बाथरूम, टेरेस, बेसमेंट, कॅन्टीन, प्रत्येक कोपरा धुंडाळण्यात आला. विद्यार्थिनींना विचारण्यात आलं की त्यांनी रेखाला पाहिलं का, पण कोणीही तिला पाहिलं नव्हतं. वॉर्डन मॅडमनी तातडीने पोलिसांना फोन केला. मला अजूनही विश्वास बसत नव्हता. रात्री रेखाने म्हटलेली ती वाक्य माझ्या कानात घुमत होती. ते मला शोधत आहेत. आता फार काळ नाही उरला. पोलीस इन्स्पेक्टर पाटील आणि त्यांचे दोन साथीदार हॉस्टेलमध्ये आले. त्यांनी घटनास्थळाचं बारकाईने निरीक्षण केलं. बाथरूमचा दरवाजा आतून बंद होता आणि खिडकीसुद्धा, तरीही ती गायब आहे. इन्स्पेक्टर पाटील यांना विश्वास बसत नव्हता. हो सर, आम्ही तिचा आवाज ऐकला. ती बाथरूममध्ये गेली, पण बाहेर आली नाही. शॉवर पंचेचाळीस मिनिटं चालू होता आणि मग दरवाजा तोडल्यावर आम्हाला बाथरूम रिकामच सापडलं, वॉर्डन मॅडमनी सांगितलं. आणि रात्री तिचं वागणं कसं होतं? इन्स्पेक्टरने आम्हाला विचारलं. आम्ही रात्रीची सर्व घटना त्यांना सांगितली. तिचं विचित्र वागणं, ती कोणाशी तरी बोलत असल्याचं, ते मला शोधत आहेत हे वाक्य. इन्स्पेक्टर पाटील यांनी रेखाचा फोटो मागितला. त्यांनी तो त्यांच्या टीमकडे पाठवला आणि शोधकार्य सुरू केलं. त्यांच्या चेहऱ्यावरून मला जाणवलं की त्यांनाही ही केस विचित्र वाटत होती. तिच्या घरचा पत्ता, फोन नंबर? इन्स्पेक्टरने विचारलं. वॉर्डन मॅडमनी हॉस्टेलच्या रेकॉर्डमधून ती माहिती दिली. इन्स्पेक्टरने लगेच रेखाच्या घरी फोन लावला, पण चित्र अधिकच गडद होत गेलं. नंबर बंद आहे. आम्ही एक टीम तिच्या औरंगाबादच्या पत्त्यावर पाठवतो, इन्स्पेक्टरने त्यांच्या साथीदाराला निर्देश दिले. दिवस संपत आला तरी रेखाचा कुठेही पत्ता नव्हता. हॉस्टेलमध्ये तणावाचं वातावरण होतं. मुली एकमेकींशी गुजगोष्टी करत होत्या. भूताचे किस्से, अपहरणाच्या कथा, सगळं काही ऐकू येत होतं. पण मला आणि सुरेखा प्रीतीला काळजी वाटत होती. आमची मैत्रीण अचानक बेपत्ता झाली होती. संध्याकाळी सात वाजता इन्स्पेक्टर पाटील यांचा फोन आला. त्यांचे साथीदार औरंगाबादला रेखाच्या घरी पोचले होते. प्रिन्सिपल यांनी आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावलं. इन्स्पेक्टर पाटील यांचा फोन आहे, ते म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. त्यांनी स्पीकरवर फोन ठेवला. सर, आम्ही रेखा पवारच्या पत्त्यावर पोचलो आहोत. तिचे वडील धनंजय पवार यांच्याशी आम्ही बोललो. पण सर, आवाजात अचानक खंड पडला. बोला, काय झालं? इन्स्पेक्टर जरा जोरातच बोलले. सर, रेखा पवार ती गेल्या आठवड्यात वारली आहे. शब्द ऐकून माझ्या अंगावर शहारा आला. माझे पाय लटपटू लागले. सुरेखा आणि प्रीतीने मला धरलं, नाहीतर मी खाली पडले असते. काय, गेल्या आठवड्यात वारली? मग इथे कोण होतं? मी आत्ताच सकाळी तिला बाथरूममध्ये पाहिलं, मी ओरडले. इन्स्पेक्टर पाटील आणि प्रिन्सिपल यांचे चेहरे पांढरे पटक पडले होते. फोनमधून आवाज चालूच होता. सर, श्री पवार म्हणतात की रेखाचा दहा दिवसांपूर्वी अपघात झाला. एका ट्रकने तिला उडवलं आणि ती जागीच मरण पावली. तिचा अंत्यविधी सात दिवसापूर्वीच झाला आहे. ते म्हणतात की ती गेल्या एक महिन्यापासून पुण्यात नव्हतीच. माझं डोकं गरगरू लागलं. मी खोलीच्या कोपऱ्यातल्या खुर्चीवर बसले. माझ्या डोळ्यासमोर अंधारी येत होती. मग मग आम्ही आज सकाळी आणि काल रात्री जिच्याशी बोलत होतो ती कोण होती? ती कोण होती जी आमच्या रूममध्ये पलंगावर झोपली होती? ती कोण होती जी बाथरूममध्ये शॉवरखाली गेली आणि गायब झाली? माझा आवाज कापत होता. प्रिन्सिपल आणि इन्स्पेक्टर पाटील यांनी एकमेकांकडे बघितलं. त्यांच्या चेहऱ्यावर असहाय्यता स्पष्ट दिसत होती. ही नक्कीच काहीतरी गफलत असली पाहिजे, इन्स्पेक्टर पाटील म्हणाले. पण त्यांच्या आवाजात आत्मविश्वास नव्हता. किंवा कदाचित तुम्ही ज्या मुलीला रेखा समजत होता ती दुसरी कोणीतरी असेल. पण आम्हा तिघींनाही माहीत होतं की ती रेखाच होती. तिचा आवाज, तिचे केस, तिचे डोळे, ती आमची मैत्रीण रेखाच होती. पण रेखा तर मृत होती. त्या रात्री हॉस्टेलच्या एका वेगळ्या रूममध्ये आम्हाला ठेवण्यात आलं. पोलीस पहारा ठेवून होते. पण माझ्या मनातली भीती कोणालाही काढता येत नव्हती. सुरेखा आणि प्रीती यांचेही हात थरथरत होते. डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. मध्यरात्री मला झोप लागत नव्हती. मी खिडकीपाशी जाऊन बाहेर पाहिलं. चांदणं पडलं होतं. क्षणभर मला वाटलं की रेखा तिथे असेल, नेहमीप्रमाणे शांतपणे उभी असेल. पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त रिकामा परिसर, मंद वारा आणि झाडांच्या सावल्या. मी परत बिछाण्यावर येऊन कशीबशी डोळे मिटले. सकाळ झाल्यावर आम्ही तिघींनी हॉस्टेल सोडण्याचा निर्णय घेतला. प्रिन्सिपल मॅडमना भेटून आम्ही सांगितलं की आम्ही घरी परत जाणार आहोत. त्यांनी समजून घेतलं. आम्ही तिघींनी रेखाच्या घरी फोन करून तिच्या वडिलांना सांत्वन दिली. आम्ही त्यांना सांगितलं की रेखा आमची किती जवळची मैत्रीण होती. आम्ही तिला किती मिस करतो आहे.
आणि आम्हाला त्यांच्या दुःखात सहभागी व्हायचं आहे. त्यांना थोडासा दिलासा मिळाला. आज वर्षानुवर्षे उमटली तरी मी कधीकधी रात्री रेखाविषयी विचार करते आणि मनात विचार येतो, कदाचित शेवटचा निरोप देण्यासाठी ती आली होती त्या जगातून या जगात, एक शेवटचा निरोप तिच्या खऱ्या मैत्रिणींना. हा अनुभव मी नेहमी माझ्या स्मृतीत जपून ठेवला आहे. जर या कथेतून तुम्हाला काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर कृपया आपल्या विचारांचा टिप्पणीत सहभाग करा. प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी शिकवतो, कधी भीतीबद्दल, कधी मृत्यूबद्दल आणि कधी निरोपाच्या महत्त्वाबद्दल. तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा गोष्टींचा अनुभव आला असेल तर आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काही गोष्टी विज्ञानाच्या पलीकडल्या असतात. त्याचं उत्तर केवळ आपल्या विश्वासात, आपल्या भावनांमध्ये असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.